Fungal infection झाल्यावर काय करावं हे तुम्हालाही समजत नाही का? शरीराच्या कोणत्याही भागात होणारं fungal infection एका काळानंतर आपल्याला हैराण करून सोडतं. पण ते कशामुळे होतं किंवा fungal infection होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्यायला हवी हे सर्व आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सर्वात आधी हे जाणून घेऊयात की fungal infection म्हणजे नेमकं काय. तर fungal infection हा एक बुरशीजन्य संसर्ग आहे. जेव्हा एखादी बुरशी शरीरातल्या एका विशिष्ट भागावर जमा होते आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती त्यावेळेस कमी पडते तेव्हा fungal infection होऊ शकतं. आता fungal infection होण्यामागे नेमकी कारणं कोणती आहेत? तर ओलसर त्वचा, उष्ण आणि दमट वातावरणामुळे ही समस्या होते. ज्या लोकांना खूप घाम येतो त्यांना fungal infection होण्याची शक्यता जास्त असते. ओले कपडे घालणं, घट्ट कपडे किंवा घट्ट शूज घालणं, खूप वेळ मोजे घालणं, आपली त्वचा ओलसर राहिली तर त्यामुळे हे आजार जास्त व्हायची शक्यता असते. जास्त करून तुम्हाला जांघेत किंवा काखेत जिथे त्वचा ओलसर आहे त्या ठिकाणी हे infection होण्याची शक्यता जास्त असते. दुसरं आहे संसर्गामुळे. एखाद्या व्यक्तीला जर fungal infection असेल तर त्यामुळे ते दुसऱ्या व्यक्तीला होण्याची शक्यता जास्त असते, कारण हा एक संसर्गजन्य आजार आहे. एका व्यक्तीला fungal infection झालं असेल, त्याच व्यक्तीचा साबण, टॉवेल तुम्ही वापरला तर तुम्हाला सुद्धा हा आजार होऊ शकतो. पुढचं म्हणजे अतिरिक्त औषधांच्या वापरामुळे. काही पेशंट स्वतःच्या मनाने स्टिरॉइड्स नावाचे मलम वापरतात, त्यामुळे infection होण्याची शक्यता जास्त असते. दुसरं म्हणजे डायबिटीज असलेल्या रुग्णांना धोका. एखाद्या पेशंटला डायबिटीज असेल किंवा प्रतिकारक शक्ती कमी असणारे आजार झाले असतील तर त्या पेशंटला हे आजार होण्याची शक्यता जास्त असते. आता तुम्ही यामध्ये कोणती काळजी घ्यायला हवी? तर वैयक्तिक स्वच्छतेची काळजी घ्या. दुसरं म्हणजे तुम्ही जिथे अंघोळ करताय किंवा जर तुम्ही कोणत्या वेगळ्या ठिकाणी अंघोळ करणार असाल तरी सुद्धा दोन्ही ठिकाणी स्वच्छता तुम्ही बाळगायला हवी. सतत एकच मोजे घालू नका, कारण त्या ठिकाणी जास्त घाम येतो आणि त्यामुळे सुद्धा infection होऊ शकतं. खूप जास्त घट्ट शूज सुद्धा तुम्हाला घालायचे नाहीयेत. कोणाचीही वस्तू वापरू नका, दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीची वस्तू तुम्हाला वापरायची नाहीये. त्वचा ओलसर ठेवली नाही तर हे आजार व्हायची शक्यता फार कमी असते. कपडे सुती आणि सैल घाला. अंग कोरडे ठेवणं ही काळजी तर तुम्हाला घ्यायलाच हवी. बऱ्याचदा पेशंट्सला पायांच्या मधल्या बोटामध्ये fungal infection होतं, त्याला चिखल्या असं म्हणतात. हा सुद्धा फंगल इन्फेक्शनचाच एक प्रकार आहे. पाय धुतल्यानंतर बोटांच्या मधली जागा कोरडी ठेवायला हवी. अशी काळजी घेतली तर fungal infection होणार नाही. 2.5 pH चे ॲसिडिक पाणी दिवसातून 3 ते 4 वेळा तुम्हाला जिथे infection झाले त्या जागेवर स्प्रे करायचे. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.